झारखंड विधानसभेच्या निवडणुका नोव्हेंबर डिसेंबरमध्ये होऊ घातलेल्या आहेत आणि त्या दृष्टीने वेगवेगळ्या पक्षांची मोर्चे बांधणी सुरू झालेली आहे. 81 जागा असलेली ही विधानसभा, 81 मतदारसंघ त्याच्यामध्ये आहेत. झारखंडची स्थापना ही 15 नोव्हेंबर 2000 साली झालेली आहे. त्याच्या आधी झारखंड हा बिहारचा भाग होता आणि वेगळं राज्य व्हावं अशी तिथे बराच काळ मागणी होती. 1999 साली अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान असताना वेगळं राज्य करण्याच्या मुद्द्याला केंद्र सरकारनं मान्यता दिली आणि त्याचं नाव वनांचल ठेवायचं असं ठरवलं होतं. झारखंड या शब्दाचा अर्थ देखील तोच आहे. तिकडच्या भाषेमध्ये झार म्हणजे वन आणि खंड म्हणजे भूभाग, वनांचा भूभाग आणि वनांचल दोन्हीचा अर्थ एकच आहे. शेवटी झारखंड नाव ठेवायचं हे ठरलं आणि झारखंडची निर्मिती झाली. भाजपचं सरकार तिथे बनलं. बाबूलाल मरांडी हे त्याचे पहिले मुख्यमंत्री झाले. साधारणपणे 2.5 कोटी मतदार हे झारखंडमध्ये आहेत. आता त्या ठिकाणी सगळी पुनर्बांधणी आणि मोर्चे बांधणी सुरू आहे. 5 जानेवारी 2025ला नवीन विधानसभा ही गठीत झाली पाहिजे. जुन्या विधानसभेची मुदत 5 जानेवारीला संपणार आहे. थोडा आपण मागच्या दोन निवडणुकांचा आढावा घेऊया, म्हणजे येणाऱ्या निवडणुकीमध्ये काय होऊ शकतं याचा अंदाज घ्यायला आपल्याला सोपं होईल. 2019 साली झालेल्या विधानसभेमध्ये झारखंड मुक्ती मोर्चाला 41 जागा लढवून 30 जागांवर विजय मिळाला होता आणि 18.7% मतं हे झारखंड मुक्ती मोर्चाला मिळाली होती. इंडियन नॅशनल काँग्रेस 31 जागा लढवल्या, 16 जागा ते जिंकले आणि 13.88% मतं त्यांना मिळाली होती. आणि राष्ट्रीय जनता दल यांनी 7 जागा लढवल्या, एका जागी जिंकले आणि 2.75% मतं त्यांना मिळाली. हे झालं UPAचं. भाजप हा NDA मधून एकटाच पक्ष स्वतंत्रपणे निवडणूक लढत होता. भाजपने 79 जागा लढवल्या आणि 25 जागा ते जिंकले आणि 33.37% मतं त्यांना मिळाली. म्हणजे सगळ्यात जास्त मतांची टक्केवारी ही 19 साली देखील भाजपचीच होती.
झारखंड विकास मोर्चा हा बाबूलाल मरांडींचा. मधल्या काळी भाजपच्या नेतृत्वासोबत, त्या काळच्या नेतृत्वासोबत काही मतभेद झाले आणि 2006 साली बाबूलाल मरांडींनी झारखंड विकास मोर्चा नावाचा एक वेगळा पक्ष काढला. त्या पक्षाने 3 जागा जिंकल्या आणि 4.5% मतं ही त्यांना मिळाली. ऑल झारखंड स्टुडंट्स युनियननी 15 जागा लढवल्या, 2 जागा जिंकले आणि 5.5% मतं त्यांना मिळाली. कम्युनिस्ट पार्टी मार्क्सिस्ट लेनिनिस्ट यांनी 5 जागा लढवल्या, 1 जागा जिंकले आणि 1.15 इतके टक्के त्यांना मतं मिळाली. मागची 24 सालची म्हणजे 3 महिन्यापूर्वी जी निवडणूक झाली त्या निवडणुकीचे जर आकडे पाहिले तर तिथे एकूण 14 जागा आहेत. त्यापैकी 13 जागा भाजपनं लढवल्या आणि 8 जागा जिंकल्या. 19 सालच्या विधानसभा निवडणुकीत भाजपला 33.37% मतं मिळाली होती. मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये 44.6% मतं मिळाली, म्हणजे मतांची टक्केवारी वाढलेली आहे गेल्या 5 वर्षात. झारखंड मुक्ती मोर्चाला 18.72% 19 सालच्या विधानसभेत मिळाली होती आणि मागच्या लोकसभेमध्ये 14.6 म्हणजे त्यांची टक्केवारी खाली आलेली आहे. काँग्रेसला 19 सालच्या विधानसभेमध्ये 13.88% मतं मिळाली होती. यावेळेला मात्र लोकसभेत त्यांची टक्केवारी वाढलेली आहे, 19.19% एवढी मतं त्यांना मिळाली. ऑल झारखंड स्टुडंट्स युनियन यांना 19 सालच्या विधानसभेमध्ये 5.5% मतं मिळाली होती. यावेळेला त्यांची मतं लोकसभेच्या वेळेला 2.62% म्हणजे निम्म्यापेक्षा खाली आले. एक जागा ते लढले, एक जागा जिंकले. राष्ट्रीय जनता दलाला जागा मिळाली नाही. CPIML यांना देखील जागा मिळाल्या नाहीत आणि दोघांची टक्केवारी साधारणपणे मागच्या निवडणुकीच्या एवढीच राहिलेली आहे. आता इथे जी नवीन मोर्चे बांधणी सुरू आहे त्याचा काय परिणाम होतो ते पाहावं लागेल. ऑल झारखंड स्टुडंट्स युनियनचे अध्यक्ष सुदेश महातो हे अमित शहांना भेटून आलेले आहेत. अमित शहांशी त्यांनी चर्चा केलेली आहे आणि भाजपसोबत युती करायची हे त्यांनी मान्य केलेलं आहे.
त्यामुळे भाजपसोबतची युती ही भाजपलाही फायद्याची ठरणार आहे आणि ऑल झारखंड स्टुडंट्स युनियन या पक्षाला देखील फायद्याची ठरणार आहे. भाजपला लोकसभेमध्ये 44.60% मतं मिळाली होती. 2.62% ऑल झारखंड स्टुडंट्स युनियनला मिळाली होती. हे 2 टक्केवारी जर एकत्र केली तर 44 अधिक 3 म्हणजे जवळजवळ 47% मतं ही या युतीला मिळू शकतात, मागच्या लोकसभेचं जर गणित पाहिलं तर. झारखंड मुक्ती मोर्चातनं फुटून बाहेर आलेले नेते चंपाई सोरेन, हेमंत सोरेन हे तुरुंगात असताना चंपाई सोरेनना मुख्यमंत्री केलं होतं. हे चंपाई सोरेन हे फार थोडा काळ मुख्यमंत्री राहिले. 2 फेब्रुवारी 2024ला ते मुख्यमंत्री झाले आणि 7 जुलैला त्यांना मुख्यमंत्री पदावरून पायउतार व्हावं लागलं, कारण हेमंत सोरेन परत सुटून आले. त्यामुळे हेमंत सोरेन सुटून आल्याबरोबर यांना मुख्यमंत्री पदाची खुर्ची सोडावी लागली. झारखंड मुक्ती मोर्चाने असा नाही विचार केला विधानसभेला अजून 3 महिने बाकी आहेत त्यामुळे यांनाच मुख्यमंत्री राहून दे, असा विचार नाही केला. चंपाई सोरेन हे दुखावलेले आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की मुख्यमंत्री असताना ते एका अर्थाने सभागृहाचे नेते होते आणि त्यांच्या संसदीय पक्षाचे देखील नेते होते, पण कधीही त्यांना संसदीय पक्षाची बैठक घ्यायची परवानगीच पक्षानं दिली नाही. अशा प्रकारे ते थोडे दुखावलेले आहेत. ते असं म्हणतात की माझा तिथे अपमान झालेला आहे, मला तिथे दुखावलं गेलं आहे, असं त्यांची भावना आहे. आता हे दुखावलेले चंपाई सोरेन झारखंड मुक्ती मोर्चा सोडून हे भाजपमध्ये येत आहेत. त्यांची देखील अमित शहांसोबत भेट झालेली आहे. आसामचे मुख्यमंत्री हे देखील त्यांच्यासोबत त्यावेळेला होते, हेमंत विश्व शर्मा हे होते त्यावेळेला तिथे, आणि ते भाजपमध्ये येत आहेत. चंपाई सोरेन हे झारखंडमधले एक महत्त्वाचे वजनदार नेते आहेत. झारखंडच्या निर्मितीसाठी जे आंदोलन झालं, जी चळवळ झाली, त्याच्यामध्ये चंपाई सोरेन यांचा सहभाग खूप मोठा आहे. झारखंड व्हायच्या आधी बिहार विधानसभेचे ते सदस्य होते. झारखंडची निर्मिती झाल्यानंतर सुद्धा ते झारखंड विधानसभेचे सदस्य राहिलेले आहेत. आजपर्यंत ते एकूण 7 वेळा विधानसभेचे सदस्य राहिलेले आहेत. यावेळेला ते 8व्यांदा उभे राहतील. चंपाई सोरेन आल्यामुळे भाजपला किती फायदा होतो हा एक बघण्याचा विषय राहील. लोकसभेचं जर गणित त्याला जोडलं तर भाजपचे 44.5%, ऑल झारखंड मुक्ती मोर्चाचे 3% म्हणजे साधारणपणे 47% हे झाले. आणि चंपाई सोरेन किती टक्के मतं घेऊन येतात याचा जर विचार केला तर पारडं भाजपच्या बाजूने झुकू शकतं, भाजप पुन्हा सत्तेवर येऊ शकते आणि भाजपचं सरकार त्या ठिकाणी स्थापन होऊन भाजपचे मुख्यमंत्री होऊ शकतात, अशी देखील आत्ताची तिकडची परिस्थिती आहे. अर्थात हे सगळं प्राथमिक स्तरावर आहे. निवडणुकीच्या नेमक्या तारखा अजून घोषित झालेल्या नाही आहेत. नोव्हेंबर डिसेंबरमध्ये होणार एवढंच आहे, कारण जानेवारीमध्ये नवीन विधानसभेचं गठन व्हायला पाहिजे. पण एकूण आत्ताच्या घडीला प्राथमिक जी सगळी हालचाल चाललेली आहे त्याच्यामध्ये भाजपची स्थिती ही बऱ्यापैकी मजबूत आहे आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये भाजप सत्ता येईल का असं एक सकारात्मक विचार हा केला जाऊ शकतो भाजपच्या बाजूने, अशी आत्ताची स्थिती आहे. निवडणुका जसजशा पुढे सरकेल निवडणुकांचं बाकीचं वेळापत्रक तसतसं आपण निवडणुकींचा आढावा घेऊच. तोपर्यंत इथे थांबतो. या व्हिडिओला आपण लाईक करावं, शेअर करावं आणि चॅनल सबस्क्राईब करावा अशी आपल्या सर्वांना विनंती.